मंगरुळपीर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शिवानी, धोत्रा, पारवा, घोटा परिसरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी खासदार संजय देशमुख यांनी 12 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्तांशी संवाद साधला. याप्रसंगी वाशिम जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप जाधव, लोकसभा संघटक कॅप्टन प्रशांत सुर्वे, वाशिम जिल्हा सह संपर्क प्रमुख डॉक्टर सुधीर कव्हर, जिल्हा प्रमुख सुरेश मापारी, जिल्हा संघटक गजानन देशमुख, उपजिल्हा प्रमुख अनिल पाटील, तालुका प्रमुख रामदास पाटील, शहर प्रमुख सचिन परळीकर यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिगंबर अव्हाडे, मंगरुळपीर.
आदित्य साहेबांचा दौरा होता, ते एक घटना तिकडे कुठेतरी काहीतरी झाली आणि त्या घटनेच्या तिथं जायचं होतं म्हणून ते त्या ठिकाणी गेले. म्हणून आम्ही सुद्धा या ठिकाणी दौरा करून पुसद तालुक्यामध्ये सुद्धा, यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये पुसद तालुक्यामध्ये सर्वात जास्त नुकसान आहे, त्या ठिकाणी सुद्धा दौरा आपण त्या ठिकाणी लावला होता. परंतु अत्यंत महत्त्वाचं झाल्यामुळं काहीतरी घटना कुठं झाली आणि त्या घटनेचा त्यांना पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी जायचं होतं, म्हणून आता आम्ही स्वतःच पाहणी करून सविस्तर अहवाल मी त्यांना कळवणार. बांधव सुद्धा आहे. मोठ्या प्रमाणावर नुकसान मंगरुळपीर तालुक्यामधील काही भागाचं झालेलं आहे. त्याचा सर्वेक्षण सुद्धा सर्व अधिकारी मंडळींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. शासनाच्या सुद्धा सूचना आहेत, जास्तीत जास्त मदत कशी शासनाकडून मिळवून देता येईल याच्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न राहणार आहे. आता गणपतीचं पर्व चालू आहे. मुख्यमंत्री साहेबांना सद्बुद्धी देवो की शेतकऱ्याचं झालेल्या नुकसानाचं त्वरित त्यांना नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भात शासन स्तरावरून कारवाई तर सुरूच आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांना लवकर मोबदला मिळाला पाहिजे याच्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत. तशा प्रकारचा हा दौरा आयोजित या ठिकाणी केलेला आहे.